नमस्कार बालमित्रांनो, आज आपण विरामचिन्हापैकीच एक म्हणजेच प्रश्नचिन्ह या चिन्हाचा अभ्यास आज करणार आहोत. प्रश्नचिन्ह कधी आणि कोठे वापरायचे याचा अभ्यास आज आपण करणार आहोत. वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरतात. मग आपण याचे उदाहरण पाहूया. झाडे कोठे आहेत? बघा, प्रश्न विचारला आहे, त्यामुळे वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह आलेले आहे. तुझे नाव काय? बघा, प्रश्न विचारलाय आपण आणि वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह आलेलं आहे. वाचन प्रेरणा दिन कधी असतो? प्रश्न विचारलाय, वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह आलेलं आहे. समजलं बाळांनो? प्रश्न विचारला असता वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह हे विरामचिन्ह वापरतात. समजलं?